देवेंद्र फडणवीस साहेब.
मंचावर उपस्थित मंत्री रामदास आठवलेजी, माझे सहकारी चंद्रकांतदादा पाटील, सुभाष बापू देशमुख, सदाभाऊ खोत, आपले अत्यंत लोकप्रिय खासदार संजय काका पाटील, सन्माननीय आमदार सुमनताई पाटील, सुधीरदादा गाडगे, सुरेशराव खाडे, अनिलराव बाबर, शिवाजीराव नाईक, विलासराव जगताप, या ठिकाणी मंचावर उपस्थित राजेंद्र देशमुख, विजय सावंत, दीपाली पाटील, संगीताताई खोत, दीपक बाबा शिंदे, पृथ्वीराज बाबा देशमुख, मकरंद देशपांडे, रमेश शेंडगे, नीताताई केळकर, वैभव नाईकवाडी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या अत्यंत महत्वपूर्ण आणि आगळ्या वेगळ्या सोहळ्यामध्ये या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखरच संपूर्ण भारत देश हा अत्यंत उद्विग्न आहे. आम्ही सगळे पेटलेले आहोत. सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रचंड मोठा राग आहे. ज्या प्रकारे आमच्या सीआरपीएफच्या जवानांना जे आपली ड्युटी संपवून सुट्टीवर परत चालले होते, अशा लोकांना अचानकपणे अतिशय भ्याड हल्ला, त्यांच्या गाडीवर स्फोटकांची गाडी आदळून त्या ठिकाणी चौवेचाळीस आमच्या जवानांना शहीद करण्याचं जे दुष्कृत्य या ठिकाणी केलं आहे त्याचा प्रचंड निषेध आम्ही करतो. आमच्या जवानांचा त्यांच्या प्रती श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना एवढंच सांगू इच्छितो की या जवानांनी आमच्या देशाकरता, या भारत मातेकरता आपलं जीवन धारातीर्थी ठेवलंय. तुमच्या परिवारातला प्रमुख व्यक्ती निघून गेलाय, पण काळजी करू नका, सव्वाशे कोटी भारतीय हा तुमचा परिवार आहे. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत आणि भारत देश हा केवळ निराशेत हताशेत राहणार नाही, तर भारत देश या चौवेचाळीस जवानांचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. कोणीतरी असं म्हटलंय, अब जो नगाड़ा बज ही गया है सरहद पर शैतान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का. आता ही वेळ आली आहे की आता हे ज्या प्रकारची आगळीक पाकिस्तानच्या माध्यमातून चालली आहे, बंधू भगिनींनो, हा देश भिकारी झालाय.
आर्थिकदृष्ट्या कोलमडलेला आहे. जगाच्या पाठीवर वेगवेगळ्या देशामध्ये भिकेचा कटोरा घेऊन तो इम्रान खान त्या ठिकाणी जातोय आणि मला भीक द्या सांगतोय, आणि दुसरीकडे मात्र या ठिकाणी आगळीक करण्याचा प्रयत्न करतोय. कुठेतरी आता यांची जागा दाखवून देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच आपल्या माननीय पंतप्रधानांनी अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं की आमच्या जवानांचं बलिदान हे आम्ही वाया जाऊ देणार नाही, याचा बदला घेतल्याशिवाय भारत राहणार नाही. हा जुना भारत नाहीये की ज्या भारतामध्ये येऊन तुम्ही आमच्या जवानांवर हल्ले करायचे आणि केवळ आम्ही तुमचं तोंड पाहायचं, हा तो भारत नाहीये. तुम्ही उरीमध्ये हल्ला केला तर आमच्या जवानांनी पाकिस्तानमध्ये घुसून तुम्हाला मारलं, तुम्ही पुन्हा एकदा आता हल्ला केलाय तसाच जवाब तुम्हाला मिळेल, हे आता पाकिस्तानला निश्चितपणे आमच्या पंतप्रधानांनी या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून आज या सगळ्या जवानांच्या बद्दल शोक संवेदना व्यक्त करत असताना आमच्या महाराष्ट्रातले देखील काही जवान त्याच्यामध्ये आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीनं खरं म्हणजे जीवाचं काही मोल नसतं आणि शहीदांच्या जीवाचं तर काहीच मोल नसतं, पण तरी देखील महाराष्ट्रातले जे जवान शहीद झाले आहेत त्यांच्या कुटुंबाला प्रत्येकी पन्नास लाख रुपये महाराष्ट्र सरकारच्या वतीनं या ठिकाणी आम्ही देऊ आणि त्यासोबत त्या कुटुंबाचं संपूर्ण पुनर्वसन हे देखील राज्य सरकारच्या वतीनं आज आपण त्या ठिकाणी करू. आजचा कार्यक्रम हा अतिशय आगळा वेगळा अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. मी संजय काकांचं अभिनंदन करतो. आज ज्यावेळी छोट्या छोट्या मनानं अनेक लोक जगताना दिसतात त्यावेळी आम्ही सगळे एक आहोत, एका भारत मातेची संतान आहोत आणि आम्हाला सगळ्यांना एकमेकांसोबत जगायचं आहे. आमच्या तर संस्कृतीनं वसुधैव कुटुंबकम सांगितलंय, संपूर्ण जग एक कुटुंब आहे असं मानणारे आम्ही आहोत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही अनेक वेळा जातीच्या नावावर, पंथाच्या नावावर, धर्माच्या नावावर आपापसात भेद का करायचे? आणि म्हणून एक अतिशय महत्वपूर्ण अशा प्रकारचा उपक्रम की ज्याचं नावच आहे नांदतो इथे एकोपा सामाजिक सुसंवादाचा, अशा या एकोप्याच्या दृष्टीनं हा देशातला आगळा वेगळा कार्यक्रम की ज्या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं या भारताला स्वराज्य आणि सुराज्य दिलं, ज्यांनी भारताला पारतंत्र्यातनं मुक्त केलं आणि आमचा राष्ट्राभिमान जागृत केला, ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा असेल किंवा ज्यांनी भारतातल्या प्रत्येक नागरिकाला जगण्याचा अधिकार दिला, जगण्याची समानता दिली, भेदभाव दूर केला आणि भारताला जगातलं सर्वोत्तम संविधान दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा या दोन्ही स्मारकांचं एकत्रितपणे उद्घाटन या ठिकाणी होत आहे. मला असं वाटतं ही अत्यंत महत्वपूर्ण आणि आगळी वेगळी घटना आहे आणि म्हणून मी संजय काकांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि याच्यामध्ये दुधात साखर म्हणून या कार्यक्रमाकरता आमच्या मुस्लिम बांधवांनी देखील वीस हजार फूड पॅकेटची व्यवस्था केलेली आहे. मला असं वाटतं <clears throat> जो एक भारत आणि श्रेष्ठ भारत आम्ही म्हणतो, ते एक भारत आणि श्रेष्ठ भारताचं एक आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे चित्र दिसत आहे. आज या ठिकाणी भगवा झेंडा आहे, या ठिकाणी निळा झेंडा आहे, या ठिकाणी हिरवा झेंडा आहे, आमच्या धनगर बांधवांचा पिवळा झेंडा देखील या ठिकाणी आहे. आणि हे सगळे झेंडे एकत्रितपणे सांगतायत की आम्ही सारे एक आहोत. आणि या भारताने तसंही नेहमीच दाखवलंय की हो ठीक आहे, जाती असतील, धर्म असतील, पंथ असतील, पण भारत मातेचा विचार ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी आम्ही सारे एक असतो. हाच विचार या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी दाखवतो आहोत. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी या भारतामध्ये ज्यावेळी स्वराज्याची संकल्पना मांडली तो काळ असा होता की ज्या काळामध्ये अनेक भारतातले राजे राजवाडे हे त्या ठिकाणी परकीय आक्रमकांचे मंडलिक म्हणून काम करायला तयार होते. त्यांचे मनसबदार म्हणून, त्यांचे सेनापती म्हणून काम करताना धन्यता मानत होते. परंतु आई जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं की आज हे सगळे लोक मनसबदार म्हणून त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या पदावर काम करत असतील, पण शिवबा तू पहा, आपली जी गरीब जनता आहे, आपले जे गरीब लोक आहेत, यांच्यावर किती अत्याचार चालले आहेत, किती अनाचार चालले आहेत, किती दुराचार चालले आहेत, यांचं कोण बघणार आहे, यांना कोण स्वातंत्र्य देणार आहे, यांना जगण्याचा अधिकार कोण देणार आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना आई जिजाऊंनी सांगितलं की तुला लढायचं आहे ते स्वतः करता नाही, तुला राजा होण्याकरता नाही, तुला छत्रपती होण्याकरता नाही, तुला मनसबदार होण्याकरता नाही, तर शिवबा तुला लढायचं आहे या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे याकरता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच प्रकारे छोट्या छोट्या माणसाला एकत्रित केलं. ज्या माणसामध्ये शक्ती नव्हती, ज्या माणसामध्ये धैर्य नव्हतं, ज्या माणसामध्ये तेज नव्हतं, अशा छोट्या छोट्या माणसाला ज्याला दोन वेळचं जेवण देखील मिळत नव्हतं, अशा छोट्या छोट्या माणसांना, समाजातल्या एकेका माणसाला, अठरा पगड जातीच्या बारा बलोतेदारांना त्या ठिकाणी एकत्रित केलं. जात, पंथ, धर्म, समाज सर्वांचा रहित अशा प्रकारचा एक असा त्या ठिकाणी पूर्णपणे लोकांचा जमाव त्यांनी तयार केला.
आणि त्यांच्यातलं पौरुष जागृत केलं, त्यांच्यातलं तेज जागृत केलं आणि त्यांना सांगितलं, परकीय आक्रमकांपासून तुम्हाला सोडवण्याकरता कोणीही जन्म घेणार नाही, तुमच्याच भरोशावर हे होऊ शकतं, तुमच्याच ती शक्ती आहे. आणि ती शक्ती जागृत केल्याबरोबर त्या मावळ्यांना चमत्कार केला आणि छत्रपतींच्या नेतृत्वामध्ये पहिल्यांदा या देशामध्ये स्वराज्याची स्थापना झाली. पण छत्रपतींचं स्वराज्य हे केवळ स्वराज्य नव्हतं, ते सुराज्य देखील होतं. त्या सुराज्यामध्ये जाती पंथ धर्म विरहित प्रत्येकाला जागा होती, प्रत्येकाला न्याय होता. कोणी पैशाच्या जोरावर त्या ठिकाणी अन्याय करू शकत नव्हतं, जातीच्या भरोशावर कुठला भेदभाव त्याच्यामध्ये नव्हता, धर्माच्या आधारावर तिथे कुठलाही भेदभाव नव्हता. आणि म्हणून खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य, जनतेचं राज्य आणि समतेचं राज्य हे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये तयार केलं.
मुख्यमंत्री बोलला.
बंधू भगिनींनो, स्वातंत्र्योत्तर काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील या भारताला जी राज्यघटना दिली, त्या राज्यघटनेनं छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारचे तत्व, ज्या प्रकारची मूल्य रुजवली होती, तेच तत्व आणि तीच मूल्य रुजवण्याचं काम हे राज्यघटनेच्या माध्यमातून केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मोठा संघर्ष केला. ज्यावेळी देशामध्ये जातीच्या आधारावर, धर्माच्या आधारावर, पंथाच्या आधारावर वेगवेगळ्या प्रकारे लोकांना त्रास दिला जायचा, किंबहुना समाजामध्ये एक प्रकारची दुफळी तयार केली होती आणि समाजातल्या काही लोकांना मानव म्हणून जगण्याचा अधिकार देखील ठेवला नव्हता. त्यावेळी मोठा संघर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभा केला आणि सांगितलं की या समाजामध्ये समता प्रस्थापित झाली पाहिजे, प्रत्येकाला जगण्याचा या ठिकाणी अधिकार आहे आणि संविधानाच्या माध्यमातून तो अधिकार दिला. आणि बंधू भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थानं महामानव होते, कारण एवढा संघर्ष केल्यानंतर, एवढा अपमान सहन केल्यानंतर, एवढी पीडा सहन केल्यानंतर त्यांच्या मनामध्ये कधीच कटुता राहिली नाही. त्यांनी केवळ एका समाजापुरतं कार्य केलं नाही, एक असं संविधान दिलं की ज्या संविधानानं समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला मोठं होण्याकरता एक उपकरण उपलब्ध करून दिलं, समतेचं आणि समानतेचं उपकरण उपलब्ध करून दिलं. आणि आज भारत देश जो प्रगती करतोय त्या प्रगतीत सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो भारताच्या संविधानाचा आहे. जगाच्या संविधानात भारताचं संविधान एक असं संविधान आहे की जे संविधान हे जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान आहे. आणि म्हणून हा भारत देश सदा सर्वदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ऋणी असेल. आणि खऱ्या अर्थानं म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाची निर्मिती आपण या ठिकाणी केली आहे. मला आनंद आहे या दोन्ही महामानवाच्या भव्य स्मारकाची निर्मिती राज्य शासनाच्या वतीनं आम्ही करतो. अरबी समुद्रामध्ये जगातलं सगळ्यात उंच स्मारक हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण करतो इंदू मिलवर, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं, तमाम भारतातल्या अनुयायांची ही इच्छा होती.
यांचं संपूर्ण हॅशटॅग तासगाव मुख्यमंत्री नका.
एक मोठा संघर्ष सुरू होता, पण दुर्दैवानं ज्यांनी आम्हाला जगण्याचा अधिकार दिला त्या महामानवाच्या स्मारकाकरता एक इंच जागा देखील त्या ठिकाणी मागच्या काळात मिळाली नाही. आठवलेजी आणि मी आम्ही मोदीजींकडे गेलो आणि त्यांना विनंती केली, ही छत्तीसशे कोटी रुपयाची मिल आहे, ही मिल आम्हाला तुम्ही जर दिली तर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य स्मारक आम्ही त्या ठिकाणी तयार करू. ज्या चैत्यभूमीवर लाखो लाखो लोक सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने बाबासाहेबांचं दर्शन घेण्याकरता येतात, ते ज्यावेळेस त्या इंदू मिलचा परिसर पाहतात त्यावेळी उद्विग्न होतात आणि त्यांच्या मनात येतं किती हा अन्याय आहे. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला जगण्याचा अधिकार दिला त्याच्या स्मारकाला एक इंच जागा देखील मिळत नाही, हा अन्याय तुम्ही दूर करा. आणि मला सांगताना आनंद वाटतो, तीन दिवसामध्ये मोदी साहेबांनी छत्तीसशे कोटी रुपयाची जागा विनामूल्य महाराष्ट्र सरकारला दिली आणि आज त्या ठिकाणी इंदू मिलवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य स्मारक हे आपण तयार करतो आणि दोन हजार वीस साली हे स्मारक देखील पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर चैत्यभूमीवर जे येतील त्यांना ती प्रेरणा देखील त्या ठिकाणून प्राप्त करता येईल. ही स्मारकं आपण तयार करतो ती याकरता करतो की त्यांच्या कार्याची प्रेरणा मिळाली पाहिजे, त्यांच्या कार्यातनं आम्हाला देखील ऊर्जा मिळाली पाहिजे. आणि मला विश्वास आहे आज ज्या प्रकारचे कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतले, दिव्यांगांकरता त्या ठिकाणी विविध प्रकारच्या बाबती बाबींचं वाटप असेल, जवळजवळ पाच हजार सहाशे दिव्यांगांना, इथे तर आपण केवळ चार पाच लोकांना दिलं, पण एकूण या कार्यक्रमात पाच हजार सहाशे लोकांना या ठिकाणी अशा प्रकारचे विविध प्रकारचे उपकरणं मिळणार आहे. आज बारामतीत देखील एक कार्यक्रम झाला, तिथे पंधरा हजार लोकांना आपण दिलेले आहे. या देशामध्ये दोन कोटी दिव्यांगांना त्यांना आवश्यक असलेली सर्व उपकरणं ही या ठिकाणी आपण देतो. आणि मी आमचे मंत्री रामदासजी आठवले यांचं अभिनंदन करेन की त्यांच्या मंत्रालयाने अतिशय चांगला हा उपक्रम या ठिकाणी हातामध्ये घेतला. त्यासोबत आज आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्वांकरता घरे ही जी आमच्या पंतप्रधानांची योजना आहे, दोन हजार बावीस सालापर्यंत प्रत्येक भारतीयाला घर मिळालं पाहिजे, ही जी त्यांची संकल्पना आहे त्या संकल्पनेतनं आज साडेतीनशे लोकांना घराचा चेक आपण या ठिकाणी दिला आहे. आणि मला विश्वास आहे महाराष्ट्रामध्ये तर दोन हजार वीस सालापर्यंत आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या बेघरांना घर देण्याचं नियोजन केलं आहे, त्याची सुरुवात देखील या ठिकाणी आपण केली. जवळजवळ सत्तर कोटी रुपयाच्या भुयारी गटार योजनेची सुरुवात केली, पाच कोटी रुपयाच्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची या ठिकाणी आपण सुरुवात केली.
ही विविध कामं जी आहेत ही समाजाच्या उपयोगाची कामं आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं ही सगळी कामं आज या ठिकाणी करत असताना जो सामाजिक न्याय आपल्याला अपेक्षित आहे, जो आमच्या संविधानानं कल्याणकारी राज्याची जी संकल्पना मांडली आहे त्या संकल्पनेतलं काम हे या ठिकाणी होत आहे. खरं तर या निमित्ताने मी संजय काकांचं एका गोष्टीकरता अजून अभिनंदन करेन की काकांना या ठिकाणी आम्ही कृष्णा खोरे महामंडळाचं त्या ठिकाणी काम दिलं आणि या महामंडळाच्या माध्यमातून पंधरा वर्षापासून बंद असलेल्या सगळ्या योजना इतक्या वेगानं आता काकांनी पुढे नेल्या, टेंभू, ताकारी, म्हैसाळ सारख्या योजना की आज या योजना पन्नास पन्नास हजार हेक्टर जमिनीला त्या ठिकाणी बंद पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी पुरवठा करणार आहे. आणि त्यामुळे हा जो काही सांगली जिल्ह्याचा आणि सोलापूर जिल्ह्याचा जो दुष्काळी भाग आहे या दुष्काळी भागामध्ये आता पूर्णपणे सुजलाम सुफलाम अशा प्रकारची अवस्था ही त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या भागाचं चित्र बदलण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो, विविध समाजाच्या ज्या मागण्या आहेत, धनगर समाज असो, इतरही आमचे समाज असतील, निश्चितपणे सरकार सकारात्मकतेनं या प्रत्येक मागणीचा पुरा पाठपुरावा करते आहे. कुठल्याही परिस्थितीत संवैधानिक बाबींची पूर्तता करून या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, पण सरकार निश्चितपणे ते देखील पूर्ण करणार आहे. आज केंद्र सरकारच्या माध्यमातून गरिबांकरता दहा टक्के आरक्षण दिल्यामुळे आमचा मुस्लिम समाज असेल, आमचा अजून ख्रिश्चन समाज असेल की ज्या समाजाला कुठलंही आरक्षण नव्हतं, आज या दहा टक्के गरिबाच्या आरक्षणामध्ये त्या मुस्लिम समाजाला देखील न्याय देण्याचं काम हे आमच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून केलं आहे. कारण आमचं अतिशय स्पष्ट मत आहे, आपलं काम हे सर्वस्पर्शी आहे, ते सर्वव्यापी आहे आणि त्यामुळे सबका साथ आणि सबका विकास या देशातल्या प्रत्येक समाजाला सोबत घेऊन आपल्याला समोर जायचं आहे. पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना. या विचारातनं आम्ही सगळे काम करतो आहे आणि मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांचा असाच आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला जर प्राप्त होत राहिला तर विश्वासानं या देशाला, या महाराष्ट्राला आपण पुढे नेऊ. मी पुन्हा एकदा संजय काकांचं, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आमच्या शहीद जवानांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करून मी माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.